महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पूर्णा परभणी जिल्ह्यात वाळूची चोरटी वाहतूक, अवैध रेती वाहतूक करणाऱ्या वाहनावर पोलिसांकडून कारवाई. पूर्णा तालुक्यातील ताडकळस पोलीस ठाण्याअंतर्गत येत असलेल्या गावात शासनाकडून निर्बंध करण्यात आलेल्या अवैध रेतीची वाहतूक करणाऱ्या वाहनावर ताडकळस पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ताडकळस पोलिसांकडून ताडकळस व परिसरात अवैध रेती वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात येत आहे. दरम्यान रविवार दिनांक 20 एप्रिल रोजी मध्यरात्री 11:30च्या सुमारास ताडकळसकडून परभणीकडे अवैध रेती वाहतूक करणाऱ्या टिप्परवर कारवाई करण्यात आली. या कारवाईत 5,16,000 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की धार रोड, परभणी तालुका, जिल्हा परभणी येथील आरोपी रविवार दिनांक 20 एप्रिल रोजी मध्यरात्री 11:50च्या सुमारास ताडकळस ते परभणी रोडवर तामकळस पाटीजवळ अवैध रेती वाहतूक करताना आढळून आले असता ताडकळस पोलिसांकडून अवैध रेतीसह टिप्पर पकडण्यात आले. या कार्यवाहीत अंदाजे 5 लाख रुपये किमतीचा एक टाटा कंपनीचा MH 27 BX 5847 क्रमांकाचा टिप्पर व अंदाजे 8,000 रुपयाची दोन ब्रास रेती असा एकूण 5,26,000 रुपयाचा मुद्देमाल ताडकळस पोलिसांकडून जप्त करण्यात आला. या प्रकरणी ताडकळस पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश लोंढे यांच्या फिर्यादीवरून ताडकळस पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. सपोनी गजानन मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली जमादार रामकिशन काळे हे अधिक तपास करत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पूर्णा, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.